कुंकू घ्या कोणी घ्या कोणी हॅलो हॅलो बाबा तू टेन्शन घेऊन माझं दोन तीन महिने कंटाळलो बुवा. बुवाने सांगितलं आणि खरोखरच बुवा तुमच्या आशीर्वादान जवळजवळ मार्च महिन्यापासून, कारण तुम्ही बघित असाल या ठिकाणी वसंत बाणे या ठिकाणी हजर आहेत, त्यांका ते कार्यक्रम टाकतात त्यांका माहिती आहे. उद्या सुद्धा बुवा माझो गावात कार्यक्रम आहे, त्यामुळे या आटापला की जनशताब्दीत जाऊन बसणार असो मरतय अक्षरशः सीझनमध्ये. आणि ह्या लोकांचा प्रेम बुवा, उद्या पारकर बुवा माझ्याशी जोडी पडेल गावात. आणि पंधरा जून पर्यंत बुवा बुकिंग आहे. पंधरा जून का माझ्या संदीप लोके बुवा मित्रांबरोबर जरा झंगाट करणार बऱ्यापैकी आणि थांबणार, क्लेशच करूचो हा त्या दिवशी हो. आणि मग थांबायचा, मग चिखल करूक झाली ना उकळ घालून. अतिशय बुवा नोटेशन पहिलं खरोखरच अतिशय मस्त, कारण मी बुवा असा म्हणजे मात्रा भजन करणारा माणूस आहे. कारण चंद्रकांत तिर्लोटकर बुवा म्हटलं आज माझा बुवा भाग्य की माझ्या जयराम घाडी बुवांची पेटी आज बुवा मी त्या पेटीवर आज भजन करते, या माझा आज बुवा भाग्य. कारण त्यांचे दोन पुतणे जयराम घाडी बुवांचे या मंडळात आज बसलेले आहेत. ही पेटी त्यांची बुवांची आहे इकडे, म्हणजे मनोहर घाडी बुवा पहिल्यांदा भजन करायचे ना शालू बिल्डिंग मध्ये, आणि ती पेटी बुवा आज माझा भाग्य, जसं तुमचा भाग्य तसं आज माझं. आणि आज तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे बुवा अॅनिव्हर्सरी असल्यामुळे मी म्हटलं तुम्ही काहीतरी गिफ्ट बिफ्ट देशाल हो. पहिल्यांदा वाटलं होतं इथं काहीतरी हाणलं असते काय डबोला, म्हटलं भारी आहे चांगला, जाताना काहीतरी नेऊ होय.
पण शुभेच्छा दिलास ठीक आहे. कलियुगा बुवा, या कलियुगात काय होईल या सांगता येत नाही. कारण एखादा एखादी महिला बुवा जर मार्केटमध्ये जात असली तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जाईल, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही. कारण या कलियुग, एखादी गाडी बिघडली नाही विचारलास त्या माणसाक काय झालं तर तो सांगता ती बंद, पण एखादी पोरगी बिघडली नाही विचारलंस काय झालं तर तो सांगता ती चालू आहे. बंद होण्याचा कार्य एकच बुवा. चणे वाटाणे शेंगदाणे यांका डोळे आहेत काय? डोळे नसान सुद्धा लोक त्यांका चकना म्हणतात, म्हणतात ना. तुमका मी काय बोलणारच नाही. मनोरंजन कसा करते बघा, तुमका सोडून. पूर्वीचो काळच वेगळो होतो. ते बघा पोरगे, त्यांका काय भाजनाची पडलेली नाही, ते तिकडे मजा करतो. तिकडे पण ना ते काय खेळतो घसरगुंडी, त्यांका माहिती नाही वाटतं मी हयलेलो होतो. नाही तर तिकडे जाण्याची काय गरज नव्हती. घसरगुंडी म्हणा आणलेली आहे या मंडळात. होय, या उत्साही मंडळाचे आभार मानावे तेवढे कमी. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला, शंकरानी पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकरानी पार्वती मांडीवर बसला गणपती, तू बघतोय चांगला. उत्साही मंडळाने टाकला आणला घसरगुंडी खेळा. या पोरांवरनं पोरग्यांवरनं विषय इलो म्हणून बुवा, कारण या भांडूपमध्ये किती बुवा मुंबई शहरात, त्याशिवाय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, पण निवड कोणाची केला नाही बघा. उत्साही मंडळाने टाकला आणला, नागते आणि टकलूची जोडी लय भारी गमतीची, नागते आणि टकलूची जोडी लय भारी गमतीची, झुक झुक बाप्पाचा चांगला. हा, आता पाऊस पडलो म्हणजे गावात बुवा फक्त गाण्यापुरतं नाव घेते. गाण्याकडे अरविंद चल अरविंद चल कुर्ल्यांना जाऊ. पहिलो पाऊस पडलो ना. अरविंद चल अरविंद चल कुर्ल्यांना जाऊ. कुर्ल्यांचा बिळातले कुर्ले बिळातले कुर्ले शोधायला अरविंद लागला बघायला. बिळातले कुर्ले काढायला अरविंद लागला शोधायला. दोघांनी रस्सा पिऊन दोघांनी रस्सा पिऊन खाऊ, दोघांनी रस्सा पिऊन खाऊ. हॅलो हॅलो ना असू दे. या ठिकाणी बुवा कैलासवासी काशीराम परब बुवा, त्याचप्रमाणे कैलासवासी दीपक चव्हाण बुवा यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून बुवा या ठिकाणी दीपक चव्हाण बुवा माझे खास मित्र होते बुवा. भांडूपमध्ये कुठेही कधीही बारी असली की मी त्यांना फोन करायचो, बुवा मला सामान तुमचं लागेल, अमुक तारीखला बारी आहे. आणि बुवा पुन्हा सामान घरी नेईपर्यंत जागे राहायचे आणि विचारायचे, कारण जावई म्हणायचे माका ते, कारण बुवा त्यांच्या गाववाली पोरगी मी केलंय, त्यामुळे जावई म्हणायचे. जावया बारी कशी झाली विचारून नंतर बुवा झोपायचे. इतक्या प्रेम आमचं होतं बुवा. खरोखरच त्यांच्या आत्म्याला चिरच शांती लाभो अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे सुशील गोठणकर बुवा यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी पूर्वीचा बुवा काळ वेगळो होतो, आताचो काळ वेगळो. मी जरा मालवणी भाषेत बोलते, गावात नाही लय म्हणून चलात ना, कारण एखादो पोरगो बुवा फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रप्पू करून द्यायची. कशासाठी? तर बाकीची मुलं असतील, अमुक माणसाचं पोरगो फाटकी पॅन्ट घालून येलो, बरोबर. पण आज बुवा बदलला, जेवढा फाटक्या असतात तेवढी किंमत त्याची जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलात बुवा तर एक हजार रुपये किंमत आहे, आणि ढोपरावर भोका पडलेली वाटात ते भोका असतात त्या पॅन्टी का, दोन हजार.
रुपये. हॅलो, फाटक्या किंमत जास्त वाढली आहे, बरोबर ना? कॉलेज सुटल्यानंतर पोरगे आणि पोरी ज्यावेळी घोळक्यान येतात ना तेव्हा असं वाटतं की बॉम्ब स्फोटात नाही येत की काय. कपड्यांची चाळं, कोणाच्या पाठीवर भोका, कोणाची ढोपरा फुटलेली, हाताची चिंदका उडालेली. म्हणजे आज परिस्थिती बुवा बदलली. पूर्वीच्या काळी नाटका बसवायचे बुवा आणि स्त्रीची भूमिका पुरुषच करायचे पूर्वीच्या काळी. आणि मग सीता वगैरे पळून आणला नाही की परत नेऊन सोडीत, कारण ठेवून करायचे काय, पुरुषच असत ते. जबरदस्त बुवा. कारण आत्ताची ही प्रेमा कसली बुवा, या मोबाईलवरनं टाकटूक टाकटूक केला नाही की प्रेम जमला. पण पूर्वीच्या लोकांका चिठ्ठी लिहूचे लागत, प्राणप्रिये संध्याकाळी काजी खाली येशील ना, ती चिठ्ठी पोचाकच आठ दिवस लागत बुवा. तोपर्यंत तो काच झाडून टाकायचो आठ दिवस, मूळ शिल्लक ठेवायचो नाही काजीचा. असा प्रेम पूर्वीच्या काळी होता. नाटका बसवायचे, सामाजिक नाटक बसवल्यानंतर बुवा हिरोच्या हातात ठेचण्याची बंदूक द्यायची, पण आतमध्ये बार भरीनच ॲटॉम बॉम्ब वालो स्टेजच्या पाठी ठेवायचे. ठा झाला की व्हिलनने पडायचं, डाकून पडायचं. आणि असं हिरोच्या हातात बंदूक दिलेली, नाटक चालू झाला आणि हिरोची वाक्यफेक, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो, असं चार पाच वेळा बोंबाटलो, पण ॲटॉम बॉम्ब काय पेटेना आणि व्हिलन काय मरेना. त्याच्यापेक्षा तो मेलो, कारण त्याका वाक्य नव्हता. ह्यो कधी ठॉ करताना कधी पडतो. डायरेक्टरच्या लक्षात दिला काहीतरी ॲटॉम बॉम्ब वाल्याचो प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितल्यानंतर त्याचो दोष नाही होतो, माचीस दिलेली शेळेली, तो कांडा वडी तेवढा फुकट जाय, तो कांडा वडी यो अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो, तो कांडा वडी यो अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो. शेवटी डायरेक्टरने पडद्याच्या खालून एक चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगितलं, आजच्या दिवस ते का चाकवान मार, माची शेळेली, कांडा पेटत नाही, चाकवान मार. तो हिरो म्हणता, अरे एवढ्या लोकांच्या समोर चाकू घेणार कसा, म्हणून त्याने आपल्या पदरचाच वाक्य टाकला, त्या पुस्तकात नव्हता. अरे ए आज मी तुला या बंदुकेनेच मारणार होतो, पण आज या गोळीला सुद्धा लाज वाटते तुला मारण्याची, म्हणून आज बंदुकेने नाही मारित, मी चाकू हातात घेतला. आणि पुन्हा वाक्य फेक, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो, असं म्हटल्याबरोबर हा ॲटॉम बॉम्ब पेटलो.
तो विलन हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकला तो चाकूवाचो बार होता तो. बुवा अज्ञान होता पण समाधान होता पूर्वीच्या काळी. आज विज्ञान असून समाधान नाही. ह्या माका या गोष्टीत आता बुवा एका तानपुरा म्हणतात तो माका माहिती आहे, फक्त बुवा तुमची कळ काढूसाठी म्हणून मी मुद्दाम म्हटले बुवा रेडिओ घेऊन इले. आणि या वाद्यावरनं आठवलं म्हणून सांगते, वाढदिवस होतो बुवा बायकोचो, म्हणून त्या बायकोन नवऱ्याक सांगला माका असा वाद्य आणून द्या की कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य माका या वाढदिवसाक आणून द्या, कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणून द्या. नवरो टेन्शन मध्ये बोललो कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणणार. शेवटी मुंबईत इलो बुवा तो सगळं मुंबई भांडूप तुमचा सगळा फिरून झालो, खंय न वाज वाजवलेला कोणी मिळालाच नाही वाद्य. पुन्हा गावात गेलो आणि एका पारावर बसून टेन्शन मध्ये एक मित्र इलो आणि विचारता, अरे तू टेन्शन मध्ये कशा? नाही बोललो उद्या बायकोचो वाढदिवस आणि असं म्हणता वाद्य मागला ना की कधीच न कुणी वाजवलेला वाद्य खंय मिळात रे. तर तो मित्र म्हणता टेन्शन घेऊ नको, आमच्या गावातच वाद्य, बस गाडीवर. आणि बसवला आणि गाडीवर आणि कुंभाळा आळीत घेऊन गेलो आणि एक मडक्या घेतला. तो म्हणता ह्या वाद्य कसा होय, तू गप बस, बस गाडीवर. पुन्हा घेऊन गेलो एका आंब्यावर, जुना होता हो, जुना आड अगदी म्हाव म्हाव काढला आणि त्या मडक्यात भरला, वरना मडक्या बांधून घेतला आणि त्या त्याका सांगितलं जरा हलवून बघ. आणि मडक्या हलवल्यानंतर आवाज येऊ लागलो गुमगुम गुमगुम गुमगुम. मित्र म्हणता जबरदस्त वाद्य रे, गुमगुम. वाद्य घेतला आणि घरी गेलो, बायको पण खुश. अहो त्यांनी कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणलं नाही. आणि सगळ्या मैत्रिणींका फोन, उद्या सगळ्यांनी या, त्यांनी जबरदस्त वाद्य आणलंय, कधीच कुणी न वाजवलं, आपण गायनाचा कार्यक्रम करू. सगळे मैत्रिणी हजर आणि एक रूम घेतला आणि गायन करण्यासाठी. आणि पुरुष वर्गांका सांगितलं आणि तुम्ही बाहेर जा, आम्हाला तुमच्या समोर गायन करायला लाज वाटते. एक तो घेणार होतो त्याका रागच इलो, हे आमका बाहेर पिटाळतात म्हणजे काय. घरी गेलो आणि कुलाब घेऊन येलो आणि बाहेरसून लावला दरवाजा, करा गायन आतमध्ये. आणि पारावर जाऊन बसले. इकडे मैत्रिणीन गायनाला सुरुवात केली. आ आ केल्याबरोबर मडक्या हलवलं आणि गुमगुम गुमगुम इतक्यात ती मास्तरीन एक होती बुवा, तिची मैत्रीण, ती जरा ओव्हर कॉन्फिडन्स वाली होती. ती म्हणता अरे आ-, हे वाद्य बंद आहे तर एवढा आवाज देतं, मग आपण हे उघडून जर आपण गायन केलं तर किती मजा येईल नाही. ती म्हणते तू आपण तसं करूया. आणि उ-, उघडला नाही बुवा झाकून वरचा. आणि काय पुन्हा आ मडके हलवल्याबरोबर वाद्य बाहेर. वाटच बघित होता जुनाट वाद्य. त्या गिरायकाची वाटच बघित होता की कोण गिरायक मिळता काय. आणि वाद्य बाहेर ने आलाप मारूक सुरुवात. आ केल्याबरोबर कोरसवाली I I I I. ते पारावरचे म्हणतात वा कार्यक्रम चालू झाला. थोड्या वेळात गायकांचा सुद्धा आवाज I I I I I I सगळा I I. तो एक पारावरच म्हणतो बहुतेक गवळण घेतला नाही. दुसऱ्या दिवशी बुवा चहा देऊक ती गेली आपल्या नवऱ्यासाठी, तेव्हा नवरं म्हणतात तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. ती म्हणतात तुम्ही वाद्य आणलात ना त्याचेच पराक्रम आहे ते, त्या वाद्याने मला सुचवलाय. त्या वाद्यावरनं बुवा आठवलं नया हय्ये बुवा असाच असता माझा समोर बुवा जे बोलतील त्याच्यावरच मी पटकन काय सुचता माका माहित नाही. आणि या कॉम्प्युटर माइंड आहे फक्त त्याच्यावर केस परमेश्वरान दिला नाही तेवढा वाईट केला. सलमान खान होते हो पहिल्यांदा, आणि तो केस लाल करूक लागलो म्हणून हायड्रोजन पेरॉक्साईड लावलं आणि पुढसून बाजावळ होत गेली ते हय येऊन थांबली. बुवा इजवला नाही लोकांनी, वनवो लागलो. भयानक हया असू दे. बुवांची गंमत त्या दिवशी स्टेजवर ना एका माणसाक सांगतं ते कमी यार. तो माणूस स्टेजवर इलो, त्याका परत जाण्यासाठी इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर बुवांका माहिती ना. तेका सांगितलं की तू स्टेजवर थांब, आणि हे त्या माणसाच्या जाग्यावर गेले आणि तेका सांगतात ते कमी यार. भारी नाही. तर अशीच मजा बुवा. आणि हीच खरी आता बुवा मी मुंबईत इल्यानंतर आता बुवा मी पनवेलमधनं इलय ना, भयानक परिस्थिती आहे हो. मी ट्रेनच्या प्रवासात ना पडत नाही, कारण वरच्या हुकाक माझो हात पोचत नाही. कोणाच्या तरी खंय तरी धरण्यापेक्षा त्या गाडयेन नाही लेलं बरं. त्या डब्यात गेलास की त्या या सारख्या बडबड, आपल्या सामानावर लक्ष ठेवा, आपलं सामान चेक करा. मी म्हणते गावात नाही इले तेव्हा सगळं सामान बरोबर होतं, आणि काय चेक करा आणि तपासून पहा.
तरी मजा. फक्त आता जास्त वेळ घेत नाही. जेठ्यांची अशी इच्छा आहे, तो गजर माझा आता फेमस, जवळजवळ फेमसच झालो. बुवा बुवा तुमचं नाव दोन तीन कडवे, एक कडवा तुमच्या बुवांसाठी मी बनवणार आहे. इंटरनेटच्या जमान्यात या जपलाय साऱ्यांनी भक्तिभाव. इंटरनेटच्या जमान्यात या जपलाय साऱ्यांनी भक्तिभाव. भजनी कलावंतांना मोबाईलची हो नाव. भजनी कलावंतांना मोबाईलची हो नाव. भजनी कलावंतांना मोबाईलची हो नाव. नोकियाचा ब्रँड भारिया भालचंद्र बुवा केळुसकर. सॅमसंग वाले प्रकाश पारकर भजनी क्षेत्री धुरंधर. विवोचा मोबाईल गुंडू सावंत, विवोचा मोबाईल गुंडू सावंत. ओप्पोच्या स्क्रीनवर लोके संदीप, ओप्पोच्या स्क्रीनवर लोके संदीप. सोन्यावाणी किमतीचा आयफोन विनोद बुवा चव्हाण. सोन्यावाणी किमतीचा आयफोन विनोद बुवा चव्हाण. संजय पवार अभिषेक शिरसाट मायक्रोमॅक्सचे मालक. संजय पवार अभिषेक शिरसाट मायक्रोमॅक्सचे मालक. वाकदेकर श्रीकांत पेडणेकर जोईल नावाचे व्यापारी घाऊक. वाकदेकर श्रीकांत पेडणेकर जोईल नावाचे व्यापारी घाऊक.
अरुण घाडी वन प्लस वाला, अरुण घाडी वन प्लस वाला, प्रवीण विशाल इंटेक्स वाला, प्रवीण विशाल इंटेक्स वाला, सोनीचा मोबाईल क्लिअर साऊंड समीर बुवा कदम, सोनीचा मोबाईल क्लिअर साऊंड समीर बुवा कदम. एम आयचे मोबाईल गोठणकर चंदू मालप दुर्वास वंजारे, एम आयचे मोबाईल गोठणकर चंदू मालप दुर्वास वंजारे. मोटोरोला वाले उदय सुशांत अखिलेश शुभम जांभळे. आयबॉलच्या ऍडवर सुयश काराणे, आयबॉलच्या ऍडवर सुयश काराणे, आयबॉलच्या ऍडवर सुयश काराणे, आयबॉलच्या ऍडवर सुयश काराणे. हा, शेवटची ओळ माझ्यासाठी बुवा, मी कुठच्या मोबाईलच्या कंपनीची उपमा घेऊक नाही, साधो माणूस हो मी, अन्न खाऊन दिवस काढतोय ना, म्हणून बुवा पुढची उपमा घेतली बघा. शेवटची ओळ गजराची. मोबाईल सारे हँग करणारा व्हायरस पुजारे संदीप, मोबाईल सारे हँग करणारा व्हायरस पुजारे संदीप. या ठिकाणी प्रशांत जेटे साहेब यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे.